ganpati bappa Morya, Mangalmurti Morya. बघा, गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे सत्तावीस ऑगस्ट बुधवार या दिवशी होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण पूजा कशी करावी, गणपती बाप्पांची स्थापना कशी करावी, तसेच गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे ते. तर शुभ मुहूर्त जो आहे तो नक्कीच तुम्हाला सांगेल आणि तसेच संपूर्ण पूजा विधी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्यात येईल, ती नक्कीच जाणून घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आजचा विषय आपल्या बघा गणपती स्थापना आपल्याला आपल्या घरामध्ये करायची असते. सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थी येणार आहे आणि त्या निमित्ताने आपल्या घरामध्ये आपण बरेच मंडळी दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा तसेच दहा दिवसांची आपली गणपतीची स्थापना जी गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करत असतो. तर सगळ्यांना गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करण्यासाठी अगदी कमी वेळामध्ये आपण स्थापना करू शकतो. आणि गुरुजी नाही मिळाले, ब्राह्मण बघा नाही मिळत त्या दिवशी बऱ्याच ठिकाणी त्यांना सांगितलेलं असतं पूजेसाठी, सार्वजनिक गणपती असतात त्या ठिकाणी सुद्धा ते जात असतात. पण मात्र आपल्या घरामध्ये छोटीशी अशी अगदी छोटी आणि कमी वेळात अशी होणारी पूजा मी आज दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपण गणपतीची पूजा किंवा स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतो. तर मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण गणपती बाप्पांना घ्यायला जात असतो, आता कधीही तुम्ही जा, सत्तावीस तारखेला जा किंवा त्याच्या अगोदर जा. आता आमचं जसं गणपती बाप्पा आम्ही बुक केलेला आहे, आम्ही अगोदर आणतो किंवा मग सत्तावीस तारखेला सव्वीस तारखेला आणणार असतो आपण. तर त्याआधी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण गणपती बाप्पांना घ्यायला जात असतो तेव्हा तुम्हाला आवर्जून सांगेल, तिथे जात असताना हळदी कुंकू आपल्याला स्वतः न्यायचं आहे. जिथे आपण जातो मूर्ती घे-, घेण्यासाठी, जी पार्थिव मूर्ती असते ती घेण्यासाठी जे मंडळी म्हणजे जात असतात त्यांना जो कोणी गणपती बाप्पांची मूर्ती धरत असतो त्यांच्यासाठी टोपी आपण आवर्जून द्यायची आहे, गुलाल आपण द्यायचा आहे. तिथे गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यानंतर आपण घरी आणायचे गणपती बाप्पांना. एक पाट आणि लाल कपडा जो असतो तो द्यायचा आहे. गणपती बाप्पाचं मुख हे झाकून आणायचं आहे आणि, आणि आपल्या घरी आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या घरी आणल्यानंतर आपल्या दरवाजाच्या बाहेर गणपती बाप्पांची आपण आरती करायची आहे. त्यांच्यावरून बघा आपल्याकडे कुणी पाहुणा येत असतो किंवा आपले मुलं बाहेरून आल्यानंतर आपण भाकर उतरून टाकत असतो, तशा पद्धतीने आपल्याला भाकरीचा तुकडा थोडं काळं त्याला लावावं आणि त्या पद्धतीने भाकरीचा तुकडा उतरवायचा, पाणी उतरवून टाकायचं, हळदी कुंकू आरती करावी. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या घरात आगमनासाठी बोलवावं आणि गणपती बाप्पांना आणत असताना आपण गर्जना करायची, ganpati bappa Morya, Mangalmurti Morya, असं आपण गर्जना करत त्यांना आपल्या घरात आणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करायची असते. तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला आवर्जून करायचं आहे. जो कोणी गणपती बाप्पांना पकडणार असणार त्या व्यक्तीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने पूजा करावी. आता आपण स्थापनेला सुरुवात करूया. अगदी छोटीशी माहिती आहे, ज्यांना कुणाला वेळ नाही, धकाधकीचं जीवन आहे, घाई खूप असते, दररोज ड्युटीला जावं लागतं, अशांसाठी अगदी सोपी आणि साधी पद्धत मी सांगेल तुम्हाला. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे.
गणपती बाप्पांची स्थापना करत असताना जो आपण पाट मांडणार आहे तो पूर्वाभिमुख किंवा पश्चिमाभिमुख असावा. गणपती बाप्पांचं मुख हे दक्षिणेला येत नसावं किंवा आपलं सुद्धा मुख दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने आपण पाट मांडावा. तसेच गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा जो कालावधी आहे तर सत्तावीस ऑगस्ट या दिवशी सकाळी सहा वाजेपासून तर दुपारी पावणे दोन वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये तुम्ही केव्हाही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता.
मी पूजा मांडणी जी आहे ती करून ठेवलेली आहे. पूजा मांडणीमध्ये तुम्हाला जे लवकरात लवकर तुम्हाला समजेल अशा पद्धतीने जोड पानं जे ते विड्याचे पाच जे ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जी प्रथा असेल, काही ठिकाणी दोन पानं ठेवता तर दोन ठेवा, पाच असतील तर पाच ठेवा. आपल्याला लागणारे साहित्य, गणपती बाप्पांची मूर्ती जी देवघरातली असते ती घ्या किंवा सुपारी अगदी घेतली तरी सुद्धा चालेल. फुलं फळं असतील, पाच फळं आपण घ्यायची आहेत, नसतील तर मी आता तुम्हाला दाखवायला केळ घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे पाच फळं जे आहेत ते तुम्ही घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला तयारी करून घ्यायची आहे स्थापना करायच्या आधी. आणि पार्थिव मूर्ती जी आहे ती सुद्धा आपल्याला जवळ ठेवायची आहे. जिथे आपण स्थापना करत असतो तिथे नंतर आपण ठेवायची आहे, अगोदर बाजूला ठेवायची. तर या ठिकाणी जो पाट मांडलेला आहे इथे पाटाच्या खाली आपल्याला छोटीशी अशी रांगोळी काढायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर पाट मांडायचा आहे. त्यानंतर एक जे पान आपण घेतलेले जोड पानं त्यावरती अक्षदा हळदी कुंकू आपल्याला वाहून ठेवायचं आहे. जी आपली देवघरातली मूर्ती असते ती आपल्याला छोटी मूर्ती आपल्याला तिथे ठेवायची असते, कारण बघा पार्थिव मूर्ती जी असते ती मातीची असते आणि याची असते, शाडूची असते, त्यामुळे ती ओली होत असते, तिचा अभिषेक आपल्याला करता येत नाही, म्हणून आपल्याला देवघरातल्या मूर्तीचा अभिषेक करायचा असतो. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला ती तिचा अभिषेक घेण्यासाठी ती तिला बाजूला स्थापन करायचं असतं. आणि जी शाहू मातीची किंवा आपण जी मूर्ती आणत असतो पीओपीची ती आपल्याला दुसऱ्या ठिकाणी स्थापना करायची असते. ही छोटी मूर्ती गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. आता दिवा जो असतो तो अखंड लावला तरीही चालेल, तर अखंड दीप प्रज्वलित करावा. मी अखंड दीप लावत असते पाच दिवस, जेवढे दिवस माझ्या घरात गणपती असतात तेवढे दिवस दीप प्रज्वलित करून तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा, त्यांची आपण पूजा करावी. फुल आपल्याला वाहायचं आहे. जो दिवा असतो तेलाचा दिवा हा गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला लावायचा आहे. आणि कलश जो दिसत आहे तुम्हाला तो कलश गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला येईल. अशा पद्धतीने आपल्याला पाटावरती मांडायचे आहे. कलश आपण मांडत असताना कलशाला मी आता वस्त्र परिधान केलेलं आहे, तर पुढे स्वस्तिक काढायचे, दोन रेषा कुंकवाने काढायचे आहेत, स्वस्तिक आणि रेषा पाच बोटं आपण ओढायचे आहेत. आणि त्यानंतर कलशामध्ये पाणी, हळद, कुंकू, सुपारी, एक नाणं अशा पद्धतीने टाका. त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे, नागवेलीची पाच पानं आणि नारळ आपल्याला ठेवायचे. नंतर कलशाची आपण पूजा करायची. त्यानंतर जे तुम्हाला स्वस्तिक दिसत आहे असं तांदळाचं स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढून घ्या, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. तिथे गणपती बाप्पांची आपण स्थापना करत असतो म्हणून या पद्धतीने आपल्याला पाट मांडायचा आहे. नंतर आपल्याला बघा सर्वप्रथम आपल्याला
संकल्प जो असतो तो करायचा असतो. कुठलीही गोष्ट संकल्पशिवाय म्हणजे करत नाही, तर आपल्याला ते फळ मिळण्यासाठी तर पहिल्यांदा तीन वेळा पाणी आपण प्राशन करायचं आहे. आचमन बोललं जातं. तर ते तीन मंत्र म्हणजे ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः हे तीन नावं म्हणून आचमन करावं. नंतर चौथ्या नावाला ओम नारायणाय नमः म्हणून पाणी तामणात सोडायचं आहे. ठीक आहे. आचमन केल्याने आपला आत्मा म्हणजे आपण बाहेरून शुद्ध असतो पण आतून देखील शुद्ध हवं व्हायला पाहिजे, म्हणून आपण स्थापनेसाठी जी पूजा करत असतो त्यासाठी म्हणून आपण आचमन करायचं असतं. आता आपण संकल्प करत आहोत. संकल्प करत असताना पाणी, हळदी, कुंकू आणि एक फूल घ्यायचंय, अक्षदा घ्यायचे आहेत उजव्या हातात आणि आपण संकल्प साध्या पद्धतीने अगदी करावा की हे गणपती बाप्पा, मी तुमची स्थापना माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य लाभण्यासाठी करत आहे. माझ्या कुटुंबावर सदैव तुमची कृपादृष्टी राहू द्यात, माझ्याकडून अशा पद्धतीने पूजा करून घ्यात असा मी संकल्प करत आहे आणि निर्विघ्नपणे माझी पूजा होऊ द्यात असं म्हणून आपण तामणात पाणी सोडावं. त्यानंतर आपल्याला देवघरातील मूर्ती जी असते तिचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. इथे तुम्ही सुपारी घेतली अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आपण ओम गण गणपते नमः हा अकरा वेळा मंत्र जप करत पाण्याने, नंतर दुधाने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष जमत असेल तर नक्कीच अथर्वशीर्ष एक वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात. तर अशा पद्धतीने मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्तीचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने ही मूर्ती पुसून घ्यायची आहे. अभिषेक केलेलं जे पाणी किंवा जे तीर्थ तयार होणार आहे, जे आपण पाणी टाकतो ते अभिषेक केल्यानंतर तीर्थात रूपांतर होत असतो. ते तीर्थ आपल्या घरातील सगळ्यांनी थोडं थोडं प्राशन करायचं आहे. उरलेलं तीर्थ जे असेल ते रोपटे असतात, आपले झाड असतील, कुंड्या असतील त्यामध्ये टाका, तुळशीला टाकू नका फक्त. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर तुम्हाला दिसत असतील इथे जोडपानं दोन ठेवलेले आहेत, त्यावरती तांदूळ तिथे आपल्याला विराजमान करायचे आहे. तर बघा, आपण जे पण दुर्वा, पत्री किंवा पाच फळं आहेत हे आपल्या त्या दिवशी मिळून जातात. पत्री सुद्धा मिळत असते, तर त्या दिवशी तुम्हाला पत्री देखील आणायची आहे. पत्रीमध्ये बघा आघाडा, आंब्याचे पानं, अशोकाचे पानं असे पाच प्रकारचे पानं मिळतील, ते नक्कीच तुम्ही आणा आणि ते सुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला वाहायचे आहेत. ही पत्री जी असते ही पाच दिवस आपल्याला तिथे गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळच ठेवायची असते. विसर्जन करतो तेव्हा ती पत्री गणपती बाप्पांसोबत जाऊ द्यायची आहे. ठीक आहे. तर इथे गणपती बाप्पांना आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का जे असेल तुमच्याकडे अवेलेबल त्या वस्तू आपल्याला वाहायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल वस्त्रमाळ जी असते किंवा कापसाची माळ सुद्धा बोलली जाते बऱ्याच ठिकाणी, ती सुद्धा आपण अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे फुलांचा हार असेल तो सुद्धा तुम्ही अर्पण करायचा आहे. फुल आपण वाहायचं आहे. गणपती बाप्पांना लाल फुल अतिप्रिय असतो म्हणून लाल फुल आपण वाहायचं आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा आपण जी देवघरातली मूर्ती असते किंवा सुपारी स्वरूप असेल त्याचा पूजा करायची आहे. नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे.
या पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बघा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी आता मूर्ती तुम्हाला दाखवलेली आहे, पार्थिव मूर्ती जी आहे तिची आपल्याला स्थापना करायची आहे. तर स्थापना करत असताना तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम मूर्ती आपल्याला जो स्वस्तिक काढलेला आहे त्या ठिकाणी परफेक्ट अशी आपल्याला मूर्ती तिथे ठेवायची आहे. ती मूर्ती आपण ठेवल्यानंतर प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला पाच दिवस ही मूर्ती मूर्ती जी असते ती हलवायची नसते, म्हणून असं व्यवस्थितपणे आपण ठेवावं की ती हलवायला नको. आता या ठिकाणी मी तांदूळ त्यामध्ये हळदी कुंकू टाकलं आणि परत आपण गणपती बाप्पांना सांगायचंय की माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य लाभू द्या, माझ्या घरातील इडापिडा दूर करा असं म्हणून अक्षदा टाकाव्या. नंतर गणपती बाप्पाची पार्थिव मूर्ती जी असते ती आपल्याला तिथे ठेवायची आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी पार्थिव मूर्ती तिचा अभिषेक आपण करू शकत नाही, म्हणून फूल आपल्या हातात घ्यावं. फुलाने आपल्याला अकरा वेळा पाणी शिंपडायचं आहे आणि ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणत आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा जवळून मी दाखवते गणपती बाप्पांच्या डोळ्यांना आता दुर्वा हातात घ्या, त्याला तूप लावायचं आहे, गाईचं तूप, आणि डोळे जे तिथे आपल्याला घ्यायचे आहे तिथे म्हणावं गणपती बाप्पांमध्ये प्राण प्रति प्राण येऊ द्या. डोक्यावरती म्हणजे प्रत्येक अवयव जो असतो गणपती बाप्पांच्या प्रत्येक अवयवाला त्या दुर्वा लावायच्या आणि असं म्हणायचं की ganpati bappa तुमच्यात प्राण येऊ द्या, ganpati bappa तुमच्यात प्राण येऊ द्या, ठीक आहे. आणि ती दुर्वा आपल्याला तिथे अर्पण करून द्यायची. त्यानंतर गणपती बाप्पांना आता प्राण आलेला आहे आणि नंतर आपण त्यांना हळदी कुंकू अक्षदा तसेच वस्त्रमाळ जी आहे ती अर्पण करायची आहे अशा पद्धतीने. नंतर जानवं जे आहे ते डाव्या खांद्यावर घ्यायचंय गणपती बाप्पांच्या आणि उजव्या हाताच्या मधून अशा पद्धतीने आपल्याला जानवं टाकायचं आहे. नंतर फुलांचा हार असेल तो आपल्याला इथे वाहायचा आहे, गणपती बाप्पांना गळ्यात टाकायचा आहे. जे काही तुमच्याकडे असेल बघा पत्री पण मी तुम्हाला सांगितली तशा पद्धतीने पत्री सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहे. पायांना लावायची पत्री आणि मागे ठेवायची किंवा बाजूला ठेवायची. दुर्वा ज्या असतात त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवल्या जातात, अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. फूल जे असतं ते जास्वंदीचं फूल किंवा गुलाबाचं फूल, लाल फूल जे असतं ते वाहिलं जातं. आता बघा इथे अत्तर लावून थोडंसं लावायचं गणपती बाप्पांच्या पायांना आणि नंतर बाजूला ते फूल ठेवायचं आहे. तर अत्तर आपण वाहू शकतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी जे तुम्हाला शक्य होईल त्या त्या वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत, ठीक आहे. तर नंतर आपल्याला तुम्हाला सांगेल पाच फळं जे असतात ते अर्पण करायचं आहे. यामध्ये पाच फळं कोणी बऱ्याच ठिकाणी एक नारळ सुद्धा त्यामध्ये ठेवतात, श्रीफळ, तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेल. इथे मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी केळ ठेवत आहे, तर इथे केळांचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे काही त्या दिवशी अन्न शिजणार आहे, जेवण तुम्ही बनवणार आहेत ते आपण दाखवू शकतो. modak आवर्जून त्या दिवशी आपल्याला करायचे आहेत, मोदकांचा नैवेद्य सुद्धा आपल्याला त्या दिवशी दाखवायचा आहे गणपती बाप्पांना, ठीक आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना होते तेव्हा आणि उत्तर पूजा म्हणजे उठतात त्या दिवशी सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. म्हणजेच modak जे असतात ना ते आपल्याला नैवेद्याला दाखवायचे आहेत. पूजा विधी उत्तर पूजा वेगळी असते, ती मी नंतर तुम्हाला सांगेल.
पण modak चा नैवेद्य नक्कीच दोन दिवस तरी तुम्हाला करायचाच आहे. नंतर जे विडे आपण ठेवलेले आहेत त्या विड्यांची आपल्याला पूजा करायची. विडा ठेवत असताना जोड पानं आपल्याला ठेवायची आहेत. त्यावरती हळकुंड, लेकरवाळ हळकुंड घ्यायचं आहे, नाणं, सुपारी, नंतर बदाम, अक्रोड किंवा जे फळ असेल ते, खारीक असे पाच घ्यायचे आहेत आणि ते ठेवायचे. त्यांना हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर फुलं आपल्याला व्हायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची. तुमच्याकडे दोन जोडपानं ठेवत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. तर आपली जी परंपरा चालत येते त्या पद्धतीने तुम्ही स्थापना करा आधी, आणि नंतर फक्त तुम्हाला सांगेल की जास्त तामझाम न करता अशा सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतात. अगदी कमी वेळामध्ये सुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये विराजमान करायचे आहे. तसंच तुम्हाला सांगेल, अजून एक आवर्जून सांगेल की बघा, आपल्या घरात गणपती बाप्पा आणणं आणि नुसतं बसून देणं म्हणजे झालं का, तर नाही. गणपती बाप्पांची दररोज आपल्याला आरती मात्र घ्यायची आहे. दोन वेळा आपल्याला नैवेद्य जो असतो, जेवणाचा नैवेद्य असू द्या किंवा कुठलंही बघा प्रसाद असतो तो आपल्याला व्हायचा आहे. गोडाचा नैवेद्य आपल्याला व्हायचा आहे. गणपती बाप्पांना लाडू जे आवडतात लाडू बनवायचे आहेत. कुठल्याही पदार्थांचं जे आपण खात असणार दोन टाइम, जसे पाहुणे येतात त्यांना आपण जेवण देतो, तसंच त्याच पद्धतीने गणपती बाप्पांना आपल्याला दोन वेळा जेवणाचा नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे. आरती करत असताना गणपती बाप्पांची आरती, कर्पूर आरती म्हणायची, मंत्रपुष्पांजली आपण दररोज म्हणायचे. तसंच तुम्हाला सांगेल, सगळं केल्यानंतर क्षमा प्रार्थना नक्कीच करायची आहे. क्षमा प्रार्थना येत नसल्यास तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांना मनापासून तुम्ही क्षमा मागायची आहे की काही चूकभूल झाली असेल तर नक्कीच आम्हाला माफ करा, असं तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि नक्कीच आम्हाला तुम्ही माफ करणार. असं साध्या भाषेत जरी तुम्ही केलं ना तरी चालेल. बघा, बाप्पांची पूजा करत असताना तुम्हाला सांगेल तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे, ना की तुमची पूजा तुम्ही किती कसं करत आहेत.
तर या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा आपल्या घरामध्ये करू शकतात आणि अगदी छोटंसं साहित्य जे असतं ते आपण वापरून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. अभिषेक वगैरे करत असताना किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये या दिवसांमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची आरती दररोज घ्यायची, कर्पूर आरती घेऊ शकता किंवा गणपती बाप्पांची तुपाचा दिवाने आरती आपण करू शकतो. अथर्वशीर्ष जे आहे त्याचा पठण आपण जास्तीत जास्त प्रमाणात करायचा प्रयत्न करायचा आहे या दिवसांमध्ये. दोघी वेळा आरती करणं आणि दोघी वेळा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला या दिवसांमध्ये दहा दिवसांमध्ये तरी खूप महत्त्वपूर्ण ठरेल. म्हणून एवढा वेळ तरी आपण काढावा. नुसतं असं नाही की गणपती बाप्पांची मूर्ती आणली आणि आपण ठेवून दिली, असं करू नका. तर निदान दोघी वेळा तरी आरती आपल्याला घ्यायची आहे. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ganpati bappa Morya, Mangalmurti Morya.